आपले चीज पोटॅटो शॉर्ट्स तयार आहेत. नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता मुलांच्या सुट्ट्या चालू झालेल्या आहेत. काही जणांच्या आता सुट्ट्या चालू होतील. तर आता सतत मुलं खेळून आली की काही नाही काही खायला मागत राहतील. तर आज आपण बनवूया मुलांसाठीच एक recipe, crispy cheese potato shots. तर त्यासाठी साहित्य घेतले दोन उकडलेले बटाटे, कॉर्नफ्लॉवर, मीठ, ओरेगॅनो, चिली फ्लेक्स, बारीक चिरलेली कोथिंबीर, लाल मिरची पावडर, चीज क्यूब्स आणि गरम मसाला. तर आता आपण पहिल्यांदा बटाटे किसून घेऊया. आता इथे एक बाउल घेऊया आणि बटाटे किसून घेऊया. बटाटे किसूनच घ्यायचे आहेत, मग ते बरोबर मॅश होतात. इथे बटाटे किसून झाले. आता आपण चीज क्यूब किसून घालूया. मुलांसाठी चीज चांगलं आहे म्हणून मी दोन चीज क्यूब घातले आहेत. तुम्ही नाही घातलात तरीसुद्धा चालू शकते. आता आपण घालूया एक छोटा चमचा गरम मसाला, थोडे ओरेगॅनो एक छोटा चमचा, चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर छोटा चमचा, चिली फ्लेक्स एक छोटा चमचा, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि भरपूर कोथिंबीर. आता हे छान सर्व मिक्स करून घेऊया. आता इथे छान सर्व मिक्स करून मी असा गोळा बनवून घेतला. आता इथे मी चॉपिंग बोर्ड घेतला आहे, थोडा तेलाचा हात लावून घेऊया. मिश्रणाचा छोटासा गोळा घ्यायचा, असा लांबट आकार द्यायचा. सुरीने याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि त्याला असं चमच्याने शेप द्यायचा.
आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण दुसरा गोळा घेऊया. त्याला सुद्धा असं लांबट तयार करून घेऊया. आणि त्याला सुद्धा असं नुसतं असं छोट्या छोट्या आकारात कापून तळून घेतले तरी सुद्धा छान होतात. आता आपण असेच बनवून घेऊया. किंवा तुम्ही असं छोटे छोटे गोळे करून असे सुद्धा फ्राय करू शकता. मी इथे पाहिजे तेवढे बा शॉर्ट्स बनवून घेतलेले आहेत. आता हे आपण फ्राय करून घेऊया. आणि तुम्हाला जास्ती नको असतील तर हे असे बनवून प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवलात तर फ्रीजरमध्ये एक महिना छान राहतात. फ्रीजरमध्ये ठेवायचे आणि जेव्हा मुलांना पाहिजे तेव्हा तळून द्यायचे. तर आता आपण हे फ्राय करून घेऊया. इथे तेलसुद्धा आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण हे बाईट्स तळून घेऊया. दोन तीन मिनटं अशीच राहू देऊया. त्यानंतर आपण थोडेसे हलवून घेऊया. आता हे छान लालसर होईपर्यंत तळून घेऊया. आता हे फ्राय झालेत, आपण काढून घेऊया. वरती काढून घेऊया. इथे सर्व बाईट्स मी तळून घेतलेले आहेत, छान क्रिस्पी झालेले आहेत. हे तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता. आपले चीज पोटॅटो शॉर्ट्स तयार आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.